नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता मी घरातून निघत आहे. आपण चाललोय लालबागला गणपती बघायला. वाजले आहे 10:30. आता आपण बघूया पुढे कसं जायचं आणि कसं काय. मला घ्यायला अमोल आलाय. हा बघा इथे थांबलाय. आता आपण गाडीवरून त्याच्या जाऊया स्टेशनला. आपली बाकीची पब्लिक भेटणार आपल्याला अर्ध्या रस्त्यात. बघूया आपण, बघूया कोण कोण आहे आपल्यासोबत. दुसू आणि आहे निकिता, हे आपल्यासोबत चालले आहेत गणपती बघायला.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि
हेमंत, अमया,
आले आले जोक.
हे शिकलं पाहिजे, करायला पाहिजे काहीतरी. आता आपण आहोत मलाड स्टेशनला. अव्या बाय, हाय बोल हाय.
चेहरा छावा दिसतोय.
चावा आलाय, चावा सांताक्रूजचा.
आम्हाला बसाय नाही दिला पण ही बसून आली.
फोन कर तिला, चल लवकर. कडे कुठे गेले? तुमचं आमच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. पिंको आलेली आहे, पिंको. हे बघा यांचे करामती. आता आम्ही आलो आहोत परळच्या सम्राट. चला तर मग या आतमधील गणपती कसा आहे. परळच्या गणपतीला जाण्यासाठी बघा एक एवढी मोठी रांग आहे. केवढी गर्दी आहे इथे. हर्षू तोंड असं काय करतेस? पाऊस आलेला आहे. हेमंत
हा पाऊस गेलाय.
गोरा दिसतोय हेमंत.
हे काय? बास ना, चेहरा पुस ना, आता पाऊस गेला.
अशी मूर्ती परळच्या सम्राटाची.
सम्राट आपले हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आहे परेल.
बघून
मस्त झालं दर्शन.
तुम्हाला कसं वाटलं?
मला नाही विचारलं तू कट्टी, मला नाही बोलायचं आता. जा. मला पहिला का नाही विचारलं?
हेमंत, कसं वाटलं गणपतीला बघून?
खूप मस्त, प्रसन्न वाटलं जरा.
काय मग पुढचं ड्रीम काय होता, मनातली इच्छा काय होती?
उभं
ए मनातली इच्छा.
फायनली आमच्या एका गणपतीचं दर्शन झालं आहे. शनिवार असल्या कारणाने इथे खूप गर्दी आहे लालबागला. आता आमच्या परळच्या सम्राटाचं दर्शन झालेले आहे. आता आम्ही बघू पुढचे कोणते कोणते गणपती आहेत परेल मधील आणि ते तुम्हालाही दाखवू.
हे पावसाला ही चांगली आहे छत्री रे.
हा मग ये
सगळे राहू आपण, आपण सगळे राहू त्याच्यात.
सगळे राव.
दोघं दोघं म्हणत नक्की बघू कोण आहे. ए विचारून घ्या का काका कशी चाय बनवतात ते.
काकांना फेमस
काका तुम्ही युट्यूब वर येणार आहेत काका. ए ह्याला पण घ्या, दादाला पण घ्या. मला नको.
thank you. आता आम्ही थांबलोय चहा आणि थोडीशी पुरणपोळी खायला. आता आपण आलोय कृष्णनगर कृष्णनगरमधल्या अशा बिल्डिंग आहे तिथे दोन्ही साईडला आणि मधोमध असा कृष्णनगरचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. सत्यनारायणाची पूजा आहे का इथे? बोला गणपती बाप्पा. आता आम्ही खूप टायमानंतर गणपतीचं दर्शन घेऊ.
डबल लाईन मध्ये राहा, डबल लाईन. पुढे या, पुढे या.
कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वर्ष 106 आलेल्या सर्व भाविकांचे स्वागत करीत आहोत. यंदा चा देखावा चलचित्र गोकर्ण. भाविकांनी नोंद घ्यायचे, एकदा देखावा चालू झाला की कोणीही फ्लॅश ऑन करू नका. आणि आपल्या
दिसायला पाहिजे.
आपल्या डाव्या बाजूला जी मूर्ती आहे पूजेची, ती आपल्याला गोकर्ण कथेत दिसेल.
स्वागतम. कृष्णानगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
महादेवा, जोवर माझ्या शरीरात प्राण आहे, माझा मस्तक आणि माझा अहंकार तुमच्या चरणावर समर्पित आहे.
लंकाधीश, मी तुझ्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न झालो. तुला हवा तो वर माग.
पूर्वी इंद्राने माझ्या आईची तपश्चर्या भंग करून शिवलिंग चोरलं होतं. तेव्हाच मी तुमचं आत्मलिंग प्राप्त करण्याचा दृढ निश्चय केला, ज्यामध्ये तुम्ही अनंत रूपामध्ये विराजमान असाल, ज्याला कोणी चोरणार नाही.
तथास्तु रावणा, हे आत्मलिंग आता तुझेच आहे. पण लक्षात ठेव, जिथे हे आत्मलिंग ठेवशील तिथे ते कायमस्वरूपी स्थापित होईल.
आता वेळ आली आहे पृथ्वीवर दिव्य शक्ती अवतरण्याची.
प्रणाम गुरुवर्य. आपण स्मरण केले, मी धन्य झालो. आज्ञा असावी गुरुवर्य.
हे गणेशा, आता केवळ तुझी बुद्धिमत्ता आणि तुझी लीलाच रावणाला आत्मलिंग नेण्यापासून रोखू शकते. तुला सृष्टीच्या कल्याणासाठी पृथ्वीवरती जावे लागेल.
जशी तुमची आज्ञा गुरुवर्य.
हा सूर्यास्त इतक्या लवकर कसा होऊ शकतो? मला लवकरच संध्यावंदन करून घ्यावे लागेल.
श्रीहरीने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्यास झाकून ठेवले असावे. आता मी हे रूप धारण करतो.
हे राक्षसराज, आपण इतके चिंतित का दिसत आहात?
बालका, माझी संध्येची वेळ झाली आहे, पण माझ्या हातात हे आत्मलिंग आहे. हे तू थोडा वेळ उचलशील?
महाराज, मी आपणास मदत करण्यास तयार आहे, परंतु मी आपणास तीनदा हाक मारेन तेव्हा तुम्ही शिवलिंग आपल्या ताब्यात घ्या.
ज्या हेतूने मी आलोय ते कार्य करण्याची वेळ आता आलेली आहे.
राक्षसराज, हे शिवलिंग खूप जड आहे, तुम्ही लवकर यावे. रावण, रावण, रावण.
तू माझा विश्वासघात केलायस बालका.
मी तुम्हाला आधीच सांगितले होते, जास्त वेळ लावू नका.
मी महाबली रावण माझ्या सर्व शक्तीनिशी हे आत्मलिंग हलवण्यास अपयशी ठरलो. आजपासून हे शिवलिंग महाबळेश्वर ह्या नावाने पूजले जाईल.
बोला गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
भाविकांनी उजव्या
अरे तू कसं वाटतंय मग तुला?
एक नंबर होता, मस्त होता.
निकिता, काय रिव्ह्यू?
भाविकांनी उजव्या बाजूने एक्झिट करायचंय, पुढे एक्झिट आहे, पुढे पुढे पुढे.
परळचा लंबोदर. आता आपण आलो आहोत परळच्या लंबोदरला.
आणि ना बरोबर आहे.
एक सेकंड. हर्षा,
बोला आता.
याला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब वगैरे करा, बेल आयकॉन असतं.
ते प्रेस. भाविकांची गर्दी बघा. मोरया मोरया जय. परळचा लंबोदर.
सिंगल आहे, सिंगल आहे.
आगे आगे.
यांचं दर्शन झालं आणि खाली.
हव्या बाई what is हे घे. परळचा राजा. त्याचं असं डेकोरेशन, छान असं डेकोरेशन आहे इथे.
एक मिनिट काढ दे फक्त. हे फिरव, हे सरळ कर. हा, आता लाव.
सियावर प्रभु रामचंद्र की जय.
दोन आहेत अजून.
पटपट पटपट लवकर लवकर फोटो काढा प्लीज.
राजा
त्यांना फोटो काढायला नाही भेटेल, सोमवारी सकाळी या, मला भेटा.
आता आम्ही तेजुकायाचे दर्शन घेतले. हा आहे लालबागचा सिद्धिविनायक. चला तर मग आपण बघूया आतमध्ये लालबागचे दर्शन घेऊ.
हा बघा मदारी लोकांचा असा सर्कसवाला डान्स, किती डिफिकल्ट प्रकार आहे हे लोक. अरे ती लोक बघ पुढे गेला, माया माया पुढे गेला. हे बघा लालबागच्या राजाचं एंट्रन्स अशा प्रकारे आहे. लालबागचं छान असं सुंदर असं दृश्य तुम्ही बघत आहात इथे. लालबागचा राजाचा गेट कसा सजवला आहे छान. आता जातोय आपण तिकडे. गुड मॉर्निंग, दुसऱ्या दिवशीची सकाळ. बिचारा हवे आमचा एकटा चाललेला आहे.
आवाज बघा सर.
कडे कडे चाललंस?
खेतवाडीत चाललो, खेतवाडी.
गावात जातलं की नाही जातलं मग?
उद्या संध्याकाळी.
कोणती ट्रेन पकडतल?
गणपती स्पेशल.
मानगाव एक्सप्रेसने आम्ही कशाला जाऊ? आम्ही कोकणवाले आहे ना. आता आपण आलो आहे चिंतामणीच्या, चिंचपोकळीच्या चिंतामणीला. हे बघा चरण स्पर्शांची आणि मुखदर्शनची लाईन आहे. आम्ही मुखदर्शनच्या लाईन मधून चालले आहे. हे बघा गर्दी चिंचपोकळीच्या चिंतामणीला. हा आहे चिंचपोकळीचा चिंतामणी. किती छान असं रूप आहे त्याचं.
अथर्व रोडच्या राजाचं दर्शन घेऊया. ते खूप छान अशा प्रकारे लिहिलेलं आहे. इतिहास वाचूया, इतिहास घडूया. खूप छान पद्धतीने त्यांनी प्रकट केण्याचा प्रयत्न. गावाकडे राहिलेली संयुक्त महाराष्ट्राची अथर्व रोडचा राजा. खूप छान असं मुंबईचं डेकोरेशन केलेलं आहे.
जय मल्हार खंडोबा.
डिलाई रोडचा राजा साक्षात खंडोबाच्या रूपात.
किंवा असेल ते अडकलं असेल, ते असं बंद होतं ना.
हा मठ रोडचा राजा. एक सेकंड.
अरे મારાથી નથી પડતો અહીંયા ફોટો, તું શું પાડવાનો?
आहे मुंबई खेतवाडी 13वे गल्ली, मुंबईचा अनंत. चला तर मग आपण आतमध्ये जाऊन मुंबईच्या अनंतचं दर्शन खेतवाडीच्या 13व्या गल्लीचा हा मुंबईचा आनंद आहे. खूप छान असं याचं आणि इथले डेकोरेशन तर खूप छान आहे. इथे तुम्ही बघू शकता छान अशा कलाकृती आकारलेल्या आहेत. ते जसं की हनुमान आहेत, हे आपले विष्णू, हे ब्रह्मा महाविष्णू, जसं इथे कृष्णाचे हे आहे, असे छान असे हे आहे. आणि मूर्ती तर एकदम तुम्ही बोला पांढरं शुभ्री आणि त्याच्या वस्त्रामुळे ती मूर्ती एवढी छान दिसते की तुम्ही इथे नक्की या. पावसात मस्तपैकी.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाकी काय नको.
बाकी काय नको करू. असं नव्हतं ते. खाली बघ, खाली पिंकी. खेतवाडी 11वी गल्ली, मुंबईचा राजा. हेमंत एकदा परत होऊन जाऊ दे. हेमंत परत एकदा. राईट.
हे दे, इथे दे.
मोदक खाणार आहे.
फ्री मधले मोदक.
नको आहे मला.
हे बस बस
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
खेतवाडीतील 11व्या गल्लीतील मुंबईचा महाराजा. खेतवाडी 10वी गल्ली, बाप्पा खेतवाडीचा.
लोक
अच्युत केशव रामनारायण बाप्पा खेतवाडीचा. एक प्रमोशन झालेलं आहे. बाप्पा खेतवाडीचा सुंदर असं बाप्पा खेतवाडीचा हा विष्णूच्या रूपात आहे आणि विष्णूचे अवतार आहेत.
थांब ना. खेतवाडी 9वी गल्ली, चिंतामणी खेतवाडीचा. ही मूर्ती घोड्यावरती आहे. खेतवाडीतील मला सर्व गणपती बघायला भेटले नाही कारण खूप गर्दी आहे, म्हणून मी आता माझा व्लॉग इथे संपवते. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.